बारकी लेकरू आहे सारखं दुकानला यायला पड घाला.
मग काय टाकायचं या कालवणात?
टाक पीठ सुट हा.
पीठ असतं का कालवणात शेंगदाणा?
अगं दुकानला गेलं की ते आधी पहिली उधारी मागतय, आबा तेवढी मागची उधारी द्या की, आबा तेवढी मागची उधारी द्या की. मलाच लाज वाटते माणसात. पण आता कामाचा पैसा आला तर द्यावा का कुठलं द्यावा? जरा
ठेवा खाली आणि जा शेंगदाणा घेऊन या.
आहे का अजून बी तसं? आला का टाक पीठ सुटून कर कालवान.
ए देवा, बरं मग एक काम तरी करा की, बापूला तरी फोन लावा की.
काय काय म्हणायचं बापूला?
दहा पाच रुपये दे म्हणा लावून, तारांबळ चालली म्हणावं, खर्चायला पैसा नाही आम्हाला.
अडला घास असा का वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून.